कर्जापोटी संस्थेच्या ताब्यात असलेल्या घरावर ताबा, जयसिंगपूर येथील तिघांवर गुन्हा दाखल. कर्जाची परतफेड केली नसल्याने संस्थेच्या ताब्यात असलेल्या घराचा ताबा घेतल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील तिघांवर गुन्हा दाखल झालाय.
ए पी पाटील सर्वोदय ग्रामीण पतसंस्था हसूर शाखा जयसिंगपूर यांच्याकडून घेतलेल्या कर्जापैकी सत्तावीस लाख सत्तर हजाराचं कर्ज असताना हप्ते न भरल्याने जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार घराचा ताबा संस्थेने घेतला. घरावर संस्थेचा हक्क असतानाही घराचा ताबा घेतल्याप्रकरणी तिघांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सतीश शिवरुद्र कोठावळे, शिल्पा सतीश कोठावळे, सुमित सतीश कोठावळे सर्व राहणार रेल्वे स्टेशनजवळ जयसिंगपूर यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रोहित मगदुम यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.